आमच्यावर प्रेशर टाकलं जात आहे, या दबावाला शिवसेना बळी पडणार नाही. हा प्रकार अनेक मतदान केंद्रांवर चालू आहे. आता भाजपला कळलेलं आहे आम्ही जिंकणार नाही आणि म्हणूनच ते पोलिसांची मदत घेऊन त्यांच्यावर प्रेशर टाकून जिंकण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु ईशान्य मुंबईच्या जनतेने ठरवलंय संजय दीना पाटील यांना लोकसभेत पाठवायचं आहे आणि ते लोकसभेत जाणारच, असा विश्वास देखील सुनील राऊत यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे.
आहे आणि पाच पाच दहा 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 गाड्या प्रेशर करतायत, परंतु या दबावाला शिवसेना बळी पडणार नाही.
भाऊ भाऊ पुन्हा पुन्हा एकदा
किती मतदान केंद्रावरती हा सगळा प्रकार सुरू आहे?
हा प्रत्येक ठिकाणी चालू आहे.
भाऊ पुन्हा एकदा सांगा काय नेमकी घटना घडली?
प्रत्येक आता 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 भाजपला कळलेलं आहे की आम्ही जिंकणार नाही आणि म्हणून ते
भाऊ काय घटना घडली? सागर डोकं मागे
मागच आहे माझे.
पोलिसांची मदत घेऊन पोलिसांना प्रेशर करून जिंकण्याचा प्रयत्न करतायत. परंतु ईशान्य मुंबईच्या जनतेने ठरवलेलं आहे की संजय दीना पाटलांना लोकसभेवर पाठवायचं आहे आणि ते जाणारच.
भाऊ भाऊ एकदा पुन्हा एकदा सांगा घटना नेमकी काय घडली? थांबा भाऊ, घटना काय घटना घडली नेमकी? भाऊ काय घटना?